आपलं फेम आणि अशा गोष्टी एवढ्या फिकल असतात ना, तर कदाचित आपल्याला कॉम्प्लिमेंट कमी आणि लोकांनी केलेल्या टीका जास्त लक्षात राहतात.
<laughs>
कॉम्प्लिमेंट हजार असतात, टीका दोन असतात, पण त्या दोन टीका आयुष्यभर लक्षात राहतात.
त्या लक्षात.
लक्षात राहा. आणि त्या मुलांनी इथे लिहून आणलेलं होतं सगळं आणि त्यांनी असे हात दाखवले, कारण ती मुलं मुकी होती. ह्या ज्या काही गोष्टी लक्षात राहिलेल्या असतात ना, म्हणजे <laughs> म्हणजे त्यांच्या ज्या भावना असतील तिथपर्यंत आपण पोचतो, हेच माझ्यासाठी खूप होतं.
एक लोकांकडनं जे प्रेम मिळतं माझ्या वडिलांमुळे, हा प्रेम मला त्यांच्यामुळे मिळतं बरं का, कामं मला माझ्यामुळे मिळतात, प्रेम जे लोकांचं मिळतं ते त्यांच्यामुळे मिळतं, ती त्यांची देणगी आहे, बाकी काय.
नमस्कार, मी रसिका शिंदे, मुंबई तरुण भारतमध्ये तुमचं स्वागत. अ, एक नवकोरं बालनाट्य आपल्या भेटीला येत आहे ajjibai jorat, आणि त्याच निमित्ताने abhinay berde ज्यांनी रंगभूमीवर या नाटकाच्या निमित्ताने पदार्पण केलंय आणि अम, गेली अनेक वर्ष नाटकाची क्वीन म्हणू शकतो अशी nirmiti sawant आपल्यासोबत आहे. ताई, खूप खूप स्वागत. अ, ते बरोबर आहे की बराच वेळ इंटरव्ह्यू सुरू आहे, सो नवीन काय? तर मला तर एक विचार आहे, पहिल्यांदा तरुण वयात असताना आजीबाईची भूमिका करताना कसं वाटतंय? <laughs> आणि अम, तरुण वयात असतानाच लहान मुलं होताना काय वाटतंय?
तरुण वयात असताना लहान
म्हणजे अगदी हा, म्हणजे तुम्ही अगदीच दो <laughs> म्हणजे एक दोन वर्षच कदाचित मागे गेला असाल तुम्ही.
म्हणजे वेगळे प्रश्न मिळाले
हा म्हणजे हा म्हणजे जास्त नाही असं. हा, सो कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय. त्या आजीबाईला एक एनर्जी हवी आहे, त्यासाठी मी फक्त माझं वय लहान आहे, नाहीतर आता आजीबाई झाले की मी एवढी नाही, अजिबात नाही.
नाही झाली आहे, नाही, बिलकुल नाही, नाही.
बघितलं वाटतं डान्स तू पण.
म्हणजे काय? <laughs>
<laughs> अगं काही नाही, तुम्ही सगळे होतात ना म्हणून एवढी एनर्जी होती आमची.
पण मी खरं सांगू, मी पहिल्यांदा ऍक्च्युली निर्मिती तिला डान्स करताना पाहिलं आणि माझं असं झालं की ती अदाकारी आहे, ते सगळं आहे कसं. आणि हे जेन्युअनली मनापासून, मी कधीच तुम्हाला डान्स करताना नव्हतं पाहिलं, अभिनयला पाहिलंय, पण तुम्हाला फर्स्ट टाइम, सो काय कसं वाटतं?
बापरे,
मी शॉक आहे.
हो का? मे बी सुभाषने चांगले बसवले असतील डान्स म्हणून करते बरे.
नाही, ती ती कमाल अदाकारी कमालच आहे तिची. ते जे ते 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 पण जी करते ती इतकं ग्रेसफुली करते.
ऍक्च्युली ग्रेस होती.
तुला काय माहिती रे,
मा- माझं लक्ष असतं ना बाजूला डान्स करतो.
नाचत असतोस की बघत असतो?
हा, अरे माझं मेन इंटरॅक्शन तर तुझ्यासोबत आहे ना, ते डिफिकल्ट स्टेप आली की मी तुझ्यासोबत हे करतो, त्यामुळे सो ते जे ते ग्रेस जो तिच्यामध्ये आहे ना, तो तो ग्रेस आहे, it is just that. आणि तो तो आहे आता तो तिच्यामध्ये इनबिल्ट आहे.
अगं याच पद्धतीचे डान्सेस जाऊबाई जोरात मध्ये होते. तुम्ही खूप लहान होता त्यामुळे तुम्हाला किंवा नसालही तुम्ही याच जगात.
किती साली, किती साली आले ना?
दोन हजार
हा, होते चार वर्षाची.
मग कसे लक्षात राहील तुझ्या?
<laughs>
असेच सगळे डान्स होते, पण तेव्हा यंग होते मी. असे नाच.
अजूनही यंगच आहे आपण. आता सुरुवातीला बोललो ना की तरुण वय.
अगं काय आता मी तेच सगळ्यांना सांगते की असा डान्स हा एक झाला फक्त, असे डान्सेस आहेत, मला पण नाचायचंय त्याच्यात आणि
हम्म.
लेझिम पण खेळायला.
लेझिम पण खेळायचंय आणि त्याच्या वर जाऊन सीन करायचे आहेत.
<chuckles>
पण नक्कीच प्रेक्षकांना पण ते पाहताना मजा येईलच. पण अ, एक आहे ना की ॲक्च्युली स्क्रीन टाईम मुलांचा फार वाढला आहे, त्याच्यामुळे ॲक्च्युली मला ह्या नाटकाबद्दल आधीच कळलेलं, कारण jaywant wadkar माझ्याकडे पॉडकास्टला आलेले.
अच्छा.
सो त्याच्यामुळे मला <laughs>
मग तर काय मग इंटरव्ह्यू तू करूच नको आमचा.
करू झालंय म्हणजे सगळं ऑलरेडी नाटकाचं प्रमोशन व्यवस्थित झालेलं आहे.
सो मला त्यांनी त्यावेळेस सांगितलेलं की नवीन एक बालनाट्य येत आहे, असा असा विषय आहे. तर अ, एकतरी की तुझ्या समोर हा जन्माला आलेला पोरगा की ज्यांना ल- laxmikant berde जे विनोदाचं टायमिंग आणि बादशाह म्हणजे what not is Laxmikant Berde. So त्या मुला ज- जन्मलेलं पाहिलेलं असताना त्याच्यासोबत स्क्री म्हणजे नाटक करणं, सो त्याच्यात किती वेळा तुम्हाला लक्ष्मीकांत दिसले, झळकले की एक नवीन अभिनय कळला?
नाही नाही, मला असं वाटतं की जीन्स मधून जे आलं असेल ते, पण बाकी अभिनय अभिनयचाच आहे.
नाईस.
मी अगदी अ, ठासून सांगेन. अ, लक्षाचे काही काही वाक्य घेत होतो ते सोड.
<laughs> ते आता
रक्तात आहे.
हा, ते रक्तातच आहे ना, ते जीन्स मध्ये आहे.
ते ते रक्तात नाहीये. ते कशामुळे तो सांगतो मी. ते शांत्याचं कार्ट इतक्यांदा पाहिलंय ना, ते त्याच्यामुळे त्याच्यामुळे ते आहे.
ओके.
बाकी ते त्या गोष्टी त्यामुळे ते तिथून थोडंसं टायमिंग आता ह्यांच्याकडनं शिकलोय आम्ही टायमिंग, या सगळ्यांकडनं शिकलोय.
मग तेच ना की jaywant wadkar सर असतील.
मारू मारू याला.
नको नको.
<laughs>
अरे आमच्याकडून आलंय त्याच्याकडे ते.
म्हणजे काय? <laughs>
पण त्याचं पण बरोबर आहे की त्याने तुम्हा सगळ्यांकडून शिकलंय, which is
बघितलंय, बघितलं.
हा हा,
true.
हो. कारण लहानपणापासून ती नाटक नाटक दाखवलेत ना मला आई-बाबांनी ना, लहानपणापासून दाखवलेले आहेत. त्यामुळे माझ्यासोबत माझ्या पिढीमध्ये असे अनेक जे ऍक्टर्स आहेत जे माझ्या वयाचे आहेत, त्यांचं पण टायमिंग त्याच्यामुळे चांगलं आहे, कारण ते लहानपणापासून त्यांनी निर्मिती मावशीला बघितलंय, विजू मामांना बघितलंय, अं, ब- ब- पाड्या काका पाट्या काका यांना बघितलेलं आहे, पप्पांना बघितलंय, अशोक मामांना बघितलंय. लहानाचे मोठे त्यांच्यावरती झालेले आहेत. सो त्यामुळे ते कुठे ना कुठेतरी तो जो टायमिंगचा जो एक सेन्स आहे ना, तो ती ती लेगसी त्यांच्याकडनं मिळालेली आहे आम्हाला.
आणि मी आता पुष्करदाशी जेव्हा बोलत होते तेव्हा कळलं की हा गृहपाठ करून यायचा, म्हणजे आज तालीम झाली की तू त्याचा दुसऱ्या दिवशी गृहपाठ करून यायचास, त्या कुठे काय चुकलंय काय, आणि ते दिसायचं की ओके आज हे काहीतरी अभिनय वेगळं करतोय, की त्याबद्दल एक काय सांगशील? कारण रंगभूमी अ, चे बादशाह म्हणजे laxmikant berde होते. सो एक असतं ना की आपण अम, अभ्यास करतो. तू जेव्हा रंगभूमीवर याचा विचार केला असेल, ऑब्व्हियसली अभ्यास केला असेल की ओके या अशा पद्धतीने ही या माणसाने कामं केली, हे क- मला पुढे कसं जायचं एक अभिनेता म्हणून. सो त्याबद्दल एक काय सांगशील? आणि गृहपाठाबद्दल मला ताईला विचारायचं की कितपत दुसऱ्या दिवशी त्याच्यासोबत रिहर्सल करताना अभिनय किती वेगळा असायचा?
तू बोल बोल.
मी टू बी व्हेरी ऑनेस्ट असं नसायचं की बाबा अं, की आपल्याला उद्या दाखवायचं की आपण वेगळं करू शकतो, असं ते मेन होतं की मला ही करेक्शन सांगितलेलं आहे, ते करेक्शन माझं उद्या लक्षात राहिलं पाहिजे, त्याच्याने आपलं काम चांगलं दिसणार आहे, आपलं नाटक चांगलं दिसणार आहे, हीच गोष्ट डोक्यात असायची. त्यामुळे तर ते आधीपासूनच आहे ते ते एकतर प्रवास खूप असतो माझ्या इथून घरापासून इथपर्यंत, त्याच्यामध्ये पण ते विचार डोक्यात चालू असतात कधी ना कधी. करताना पण ते मेमरीमध्ये राहतं, ते मसल मेमरीमध्ये मी बसवून घेतो की बाबा आपल्याला हे हे सांगितले, ओके अच्छा असं आहे, ओके हे करायचंय आपल्याला. कारण आपण शिकत असतो, शिकण्याची वृत्ती आहे माझी आधीपासूनच, शिकायचं आहे मला, माझं ते फिक्स असतं. सो शिकण्याची वृत्ती जेव्हा तुमच्याकडे असते तेव्हा तुम्ही गृहपाठ आपाप करता, तुम्हाला सांगावं लागत नाही किंवा तुम्हाला ठरवावं लागत नाही की बाबा मी या गोष्टीचा गृहपाठ करणार आहे. ती वृत्ती असेल तुमची तर ते आपाप येतच, ते आपाप येतं, तर त्याला काही वेगळं लागत नाही. आणि मुख्यतः त्याच्यासाठी तुमचं ते कलेवरती प्रेम लागतं आणि रंगभूमीवरती प्रेम लागतं, ते असेल तर ते येतं आणि ते त्याच्यामुळे ते येतं, बस तेवढंच, that's it, अजून काय नाही.
बरोबर. ठीक आहे.
त्याचं कौतुक कशासाठी करेन मी की अ, सा- सांगतो तर आम्ही बऱ्याच जणांना की हे असं करा, हे तसं करा, ऐकणारे कलाकार खूप कमी असतात.
ऐकणारे कलाकार.
आणि अ, त्याला ना फक्त म्हणजे अ, आत्ता तरी माझ्या मते फक्त मी स्टेजवर सांगताना एवढंच सांगते, अकरा वर्ष, अकरा वर्ष.
हम्म, हम्म.
कारण ते ती एक त्या- त्यांनी डोक्यात एकदा फिक्स करून घेतलं ना की मी आत्ता जे करणार आहे ते अकरा वर्षाच्या मुलाचं आहे, की मग त्याला काही सजेशन द्यायची गरजच राहणार नाही.
हो.
आणि तसं झालंय. तो अ, सांगितलेल्या गोष्टी सगळ्या खरंच गृहपाठ करून येतो तो. म्हणजे घरी काही अभ्यास करतो आणि येतो असं नाही, पण तो रिहर्सलच्या इथे सुद्धा एकटा एकटा वेगळा बसलेला असतो आणि बोलून बघत असतो, किंवा एखादी गोष्ट त्याला सांगितल्यानंतर दुसऱ्या रिहर्सलला तो करतो आणि मग बरोबर ना असं, म्हणजे ते त्याच्या लक्षात आहे सांगितलेलं, हेही आमच्या लक्षात येतं. आणि मी मुळात जे म्हटलं ते की शिकण्याची वृत्ती असली ना की सांगायला आम्हा मला तर आवडतंच, कारण त्यांनी नाटकाच्याच भल्यासाठी आम्ही सांगत असतो.
शंभर टक्के.
सो ते तर आम्ही सांगतच असतो, पण ती घेण्याची वृत्ती आहे त्याची, म्हणून ते छान होतंय सगळं.
बरं निर्मिती, तुम्हाला एक विचार की गेली अनेक वर्ष नाटक करताय, खूप आठवणी असतील, पण एखादं कुणाकडून तरी मिळालेली कॉम्प्लिमेंट प्रेक्षकांकडून अशी कोणती लक्षात राहण्यासारखा कोणता काही किस्सा आहे का की जो आठवतो, आजही आठवतो?
तसे खूप आहेत माझ्याकडे, खरंच खूप आहेत, म्हणजे सुदैवी आहे पुन्हा.
त्यातला एखादा त्यातला एखादा कोणता सांगायचा?
ऍक्च्युली म्हणजे मला असं वाटतं या गोष्टीबद्दल की नट आपलं फेम आणि अशा गोष्टी एवढ्या फिकल असतात ना, तर कदाचित आपल्याला कॉम्प्लिमेंट कमी आणि लोकांनी केलेल्या टीका जास्त लक्षात राहतात.
<laughs>
कॉम्प्लिमेंट हजार असतात, टीका दोन असतात, पण त्या दोन टीका आयुष्यभर लक्षात राहतात.
त्या लक्षात.
लक्षात राहतात खरंय.
सो ते कॉम्प्लिमेंट कुठली तर आपण विचार करतो, टीका <laughs> अरे बापरे.
बरं मग टीका लक्षात आहे का कोणती? आता आपण प्रश्न बदलूया. Thank you अभिनय.
नाही बाबा, मा- मी खरं सांगू का, मी यशही डोक्यात जाऊ देत
टीका लक्षात आहे का?
हम्म.
नाही आणि अपयश अपयशाने मी खचतही नाही.
हम्म.
त्यामुळे ह्या दोन्ही गोष्टी मी पॉझिटिव्हली घेते की मला पुढे जाण्यासाठी कदाचित आत्ता हे गरजेचं असेल. ही टीका जी केली आहे ती ओके, ठीक आहे, ओके, गॉड ब्लेस you, आपण पुढे जाऊया. आता तर त्या स्टेजला आलेच आहे मी. त्यावेळी वाटायची खंत, पण ती पण विसरून गेले मी.
हम्म.
की आता असं वाटतं ना आपल्याला की जसं ह्या मुलांना आत्ता वाटत असेल की का यार आम्हाला का ट्रोल होतात जे बरेच जण, त्यांनाही वाटत असेल ना असं. तर माझं असं म्हणणं आहे की ओके, म्हणजे आता त्या स्टेजला आले मी की ओके, गॉड ब्लेस you, हे तुमचं म्हणणं आहे का, बरं, माझ्यात काही सुधारणा करता आली तर बघते, नसेल होत तर काही म्हणजे ना तुम्ही काही करू शकणार ना मी काही करू शकणार आहे.
पण मग तुम्ही आठवण सांगणार होतात ना काहीतरी?
आठवण काय सांगणार होते मी? आठवण अ, अशा गमतीशीर नाहीयेत. मा- माझ्या ना गमती झालेल्या खूप खूप आहेत, पण त्या अशा लक्षात नाही राहत.
ओके.
माझ्या लक्षात राहिलेलं एक अ, माझं नाटक श्यामची मम्मी, ज्याचा आनंदवनला प्रयोग होता, बाबांच्या अ, आनंदवनला वरोऱ्याला.
हम्म.
आणि अ, अ, थोडंसं अ, त्या काळात जरा nirmiti sawant nirmiti sawant जास्ती झालेलं होतं, त्यामुळे ही असेल असं थोडंसं होतं ना आपल्याला लगेच.
हम्म, हम्म. हम्म.
आणि अ, माझा प्रयोग संपला आणि काही मुलं उभी होती, तर मला आम-, आमचा बॅकस्टेजवाला सांगायला तिथे लोक मुलं वा-, वाट बघतायत वगैरे. आणि अ, मी पण असं हा थांब थांबायला सांग जरा, हा असं वगैरे झालं होतं तेव्हा.
हम्म.
आणि त्यानंतर मी मेकअप काढला आणि त्यांना भेटायला गेले. हा बोला. मग मी एक्सपेक्ट करत होते की आता खूप माझं कौतुक करणार, असं तुम्ही सुंदर काम करता, कसं छान नाटक आहे, असं मी एक्सपेक्ट करत होते.
हम्म.
आणि त्या मुलांनी इथे लिहून आणलेलं होतं सगळं आणि त्यांनी असे हात दाखवले, कारण ती मुलं मुकी होती. ह्या ज्या काही गोष्टी लक्षात राहिलेल्या असतात ना, म्हणजे <laughs> म्हणजे त्यांच्या भो-, ज्या भावना असतील तिथपर्यंत आपण पोचतो, हेच माझ्यासाठी खूप होतं.
मला पण आता काही सुचत
हो.
हो, त्यामुळे अशा गोष्टी खूप लक्षात राहिलेल्या आहेत माझ्या.
नाहीये. म्हणजे
हम्म.
कारण आपल्या कामाची पोचपावती आपण म्हणतो ती हीच.
एक्झॅक्टली. तुम्ही खूप छान करता काम, तुम्ही खूप, अ, तुमचं नाटक खूप छान आहे, हे ऐकायची इतकी सवय झालेली होती तोपर्यंत की मी त्याच, अ, ह्याने गेले सामोरे.
हम्म.
पण आपल्याला वास्तवाची जाणीव अशा वेळेस होते,
आणि कदाचित तुम्ही कदाचित त्यांना भेटला नसता तर ती खंत आजपर्यंत राहिली असती.
राहिली असती ना मला तशीच, खरंय. त्यामुळे मी माझ्या, अ, अ, फॅन्सना, माझ्या प्रेक्षकांना कधीच कुठल्याही फोटो असेल काही असेल नाही म्हणत नाही. कोण काय, अ, काय असेल, कोण काय उद्देशाने बिचारे आलेले असतील, कोणाचे काय प्रॉब्लेम्स असतील.
कारण ते तुमचं तेच माध्यम आहे की त्याच्यामुळे ते हसतात.
खरंय.
बरं, अ, तुला एक शेवटचा प्रश्न असा की नेपोटिझम फार हिंदीत होतं, मोठ्या प्रमाणात होतं, मराठीत आपण नाही म्हणू शकत इतकं, पण कधीतरी चुकून असं काही झालंय का की laxmikant berde आणि priya berde यांचा मुलगा आहे म्हणून एखादी भूमिका तुझ्याकडे आली किंवा एखादी कलाकृती आली, असं काही झालंय का?
नाही, मला तरी वाटत नाही. मला तरी आजपर्यंत त्या, त्या हिशोबाने मला माझ्यापर्यंत आले नाहीत. पहिला सिनेमा जो मी केला तो ह्या, ह्यासाठी मला मिळाला कारण यूथ फेस्टिवलला माझी एकांकिका होती, ती नंबरात आली आणि मला पण बक्षीस मिळालं, त्याच्यामुळे ते पेपरात आलं आणि मग झी स्टुडिओजनी मग अप्रोच केलं, तसं झालं ते. पण नावामुळे मला एखादं काम मराठीत नाही मिळत तुम्हाला नावामुळे, नाहीतर खूप लोक मोठी असती आज, पण नाही मिळत. कारण प्रेक्षक एकतर मेन म्हणजे मराठी प्रेक्षक आणि मराठी कलाकारांचा कनेक्ट खूप आहे, जास्त आहे हिंदीपेक्षा. हिंदीत डिस्कनेक्ट झालाय आता, खूप डिस्कनेक्ट आहे.
हम्म.
मराठीत तसं नाहीये, कारण मराठीतले अनेक कलाकार अजूनही नाटक करतात आणि नाटकामुळे तुम्ही प्रेक्षकांसोबत डिरेक्टली ती पावती प्रेक्षकांची तुम्हाला डिरेक्टली मिळते तिकडे.
बरोबर.
सो ते तसं पॉसिबल नाहीये मराठीत असणं. त्यासाठी मुळात तुमच्या मुळात त्या माझ्या वडिलांचाच डायलॉग आहे की मुळात त्या दगडाला काहीतरी आकार असावा लागतो, तरच तर कुठल्याही दगडाला शेंदूरपासून देव नाही बनवता येत. त्या मुळात त्या दगडाला, तर मुळात माझ्यासारख्या दगडाला काहीतरी आकार आहे, त्यामुळे लोक मला काम देतात. नाहीतर kshitij patwardhan सारखे जे लेखक जे एवढे हुशार आहेत ते मला फक्त laxmikant berdeचा मुलगा म्हणून कधीच काम देणार नाहीत. मी अनेक लोकांसोबत, मी सचिनजींसोबत काम केलंय, रवी जाधव सर सरांसोबत काम केलंय, सतीश राजवाड्यांसोबत, ज्यांच्यासोबत ज्या, या सगळ्यांसोबत ज्यांच्यासोबत मी कामं केलेली आहेत, प्रसाद ओक सरांसोबत काम केलंय दिग्दर्शक म्हणून, ते कधीच कोण कुठे एखाद्या म-, एखाद्या व्यक्तीचा मी मुलगा म्हणून मला काम देणार नाही. काहीतरी त्यांनी छोटे मोठे गोष्टी बघितली असेल म्हणून मला काम दिलेलं असेल. पण मी अजूनही I am very open to auditions, मी सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. पण हो, एक प्रिव्हिलेज आहे माझ्या नावाचा जो आहे, पण त्या प्रिव्हिलेज सोबत दुसरी बाजू अशी आहे की मग एक्सपेक्टेशन्स पण तेवढेच आहेत.
बरोबर, कारण फक्त ते नाव जोडलं जाणं आणि ती कला त्याच्यात असणं यात फार फरक आहे.
सो एक, एक लोकांकडनं जे प्रेम मिळतं माझ्या वडिलांमुळे, हा प्रेम मला त्यांच्यामुळे मिळतं बरं का, कामं मला माझ्यामुळे मिळतात, प्रेम जे लोकांचं मिळतं ते त्यांच्यामुळे मिळतं, ती त्यांची देणगी आहे, बाकी काय.
बरं, जाता जाता दोघांना एक शेवटचा प्रश्न की ह्याच्या पुढे कोणत्या भूमिका करायला अजून आवडतील, म्हणजे कशात अजून एक्सप्लोर करायला आवडेल, आणि तुमची कोणती विश लिस्ट राहिली आहे की ही भूमिका करायची आहे?
हे मला, मला पहिलं यांचं ऐकायचं.
मी अ, अ, प्रामाणिकपणे सांगते, गंगूबाई नॉन मॅट्रिक ह्या सीरियलमध्ये मला माझ्या सगळ्या पद्धतीच्या भूमिका करायला मिळाल्या. त्यामुळे मला अ, असं नाही झालंय की आता मला हे करायचं राहिलंय. आणि अ, ब- जेव्हा नवीन काही येतं ना, तेव्हा मला वाटतं हो यार, हे करायचं राहिलं होतं आपलं,
ओ, जे आजीबाई जोरात, एक्झॅक्टली.
आत्ता जे मिळालं मला. कारण मला कधीच अ, व- म्हणजे असं असं हे मी केलेलं नव्हतं. आणि जे प्रेक्षकांबरोबर कनेक्ट होऊन वगैरे या, या पद्धतीची भूमिका. सो मला वाटलं की हो यार, मला वाटतंय गंगूबाईमध्ये सगळ्या भूमिका केल्या, पण हे नवीन नवीन मिळतंय. प्रत्येक वेळेला तसं काहीतरी नवीन मिळत जातंय.
तू काय म्हणशील?
<laughs> हा, ते तिथून उत्तर आलं
हां, हां. बोल, बोल, बोल.
अच्छा.
निर्मात्यांचं उत्तर. अजून पुढची दोन वर्ष तरी काय करू शकणार नाहीये.
<laughs>
दोन वर्षानंतर जेव्हा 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 दादांना विचारेन मी नक्कीच, तेव्हा वेगळ्या प्रकार तर दादांसोबत एक नाटक करेन मी नक्की.
बघू, तेव्हा दादांना विचारू.
पुन्हा.
हो, मी त्यांना सांगणार आहे काय कुठला कसं काय करूया, तेव्हा दादा नक्कीच मला देतील याची मला खा विलन हा मी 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 सांगतो तुम्हाला, मी चंद्रकांत सर कुलकर्णी सरांकडे गेलो होतो.
विलन. नाटकातला विलन.
मला ओथेलो नाटक भयंकर आवडतं, मला ओथेलो करायचंय म्हणून. तर ते बोललेले, अरे बाळा तू लहान आहेस अजून ओथेलोसाठी. मी काय एकोणीस वीस वर्षाचा होतो, एकोणीस वर्ष कसा ओथेलो मधला तो विलन जो इयागोचा कॅरेक्टर आहे, जे ओमकारामध्ये लंगडा त्यागी सैफ अली खाननी, तर तशा प्रकारचा भूमिका करायला मला नक्कीच रंगभूमीवरती आवडेल विलन करायला.
हम्म.
अकरा वर्षानंतर डायरेक्ट विलन, ही झेप जी आहे, जे स्वप्न बांधले आत्तापासूनच, बघू नक्कीच शंभर टक्के.
<laughs> नक्कीच तुझी स्वप्न पूर्ण हो आणि जसं पहिल्या मूवीला अवॉर्ड मिळालेला, याही रंगभूमीच्या पदार्पणासाठी पण तुला अवॉर्ड मिळो आणि मग फिक्स आहे म्हणजे तो हो, तो निर्मितीताईंकडून कळलंय. आणि तुम्हालाही तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा आणि आम्हाला स्वतःला शुभेच्छा की किंवा आम्हाला स्वतः की आम्ही आम्हाला अजून तुमच्याकडून वेगवेगळ्या भूमिका पाहायला मिळते आणि याहून अजून जास्त छान मुलाखती होते.
<laughs>
So thank you so much.
Thank you, thank you.
Thank you so much.